नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. गेल्या एकोणचाळीस वर्षांपासून अविरत अशी वैद्यकीय सेवा देणारे, त्याचबरोबर बिहेवियर सायकोथेरपिस्ट म्हणजेच वर्तणूकोपचार तज्ज्ञ आपल्यासोबत डॉक्टर पांडुरंग कदम सर आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते. नमस्ते. नमस्ते.
सर, आपण पाहतोय की आज दिवसाढवळ्या खुणांचे प्रकार वाढलेले आहेत, त्याचबरोबर अनेक गुन्हे असे घडायला लागलेत. मित्र इतकी मैत्री घट्ट आहे आणि आपण आता फुलेवाडीचंच रिसेंटचं उदाहरण घेऊया. त्यासोबत आपल्या TV नेक्स्ट मराठीच्या माध्यमातून आपण कालच एक ग्राउंड रिपोर्ट घेतला, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यातून एकंदर सगळ्यांच्याच प्रतिक्रिया जा, जा घेत असताना असं जाणवलं की बाबा प्रत्येकाच्या तोंडात गुन्हेगारी हा एक शब्द होता आणि प्रत्येकाला एक दडपण असं आल्यासारखं होतं. नेमकं या गुन्हेगारीबद्दल आपलं काय मत आहे?
अ, ऐश्वर्या, गुन्हा म्हणजे काय हे पहिलं आपण समजून घ्यायला पाहिजे की गुन्हा या शब्दाची व्याख्या काय आहे. एखादी गोष्ट जी कायद्याला मान्य नाही, समाजाला मान्य नाही किंवा दुसऱ्यावर अन्याय करणारी आहे, अशी काही गोष्ट घडणं त्याला आपण गुन्हा म्हणतो. हे चुकीचं आहे. आपण एका मानसिकतेमधून लहानपणापासून वाढत आलेलो आहे की हे चूक आहे, हे बरोबर आहे, हे चूक आहे, हे बरोबर आहे, असं वागणं हे बरोबर, असं वागणं हे चूक, दुसऱ्याचं सगळं ऐकणं हे बरोबर आहे पण आणि त्याच्या विरुद्ध जाणं हे चूक आहे. आणि ही चूक वाढत असताना या चुकीचं रूपांतर गुन्ह्यापर्यंत होतं, ही त्या त्या व्यक्तीची मानसिकता आहे. म्हणजे मोठ्या माणसांच्या मध्येच किंवा मोठ्या व्यक्तींमध्येच होतं असं नाही आहे की आज बाल गुन्हेगारी हा सुद्धा एक मोठा ऐरणीवर आलेला प्रश्न आहे.
हो,
तर बा एवढ्या लहान मुलाच्या मनामध्ये, या बालकाच्या मनामध्ये गुन्हेगारी हा शब्द आला कुठून? म्हणजे गुन्हा करायचं हे त्याला माहिती कसं कळालं? तर हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की हे काय आहे. तर ही लढाई आहे ती आहे खऱ्या अर्थानं आपल्या मनाच्या आतील एका केंद्राची, जिथं वर्चस्वाची लढाई लढली जाते. वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी की मी सांगतो ते बरोबर, माझं बरोबर आहे आणि माझं ऐकलं पाहिजे, मला फॉलो केलं पाहिजे आणि इतरांनी मी सांगतोय त्या पद्धतीनंच वागलं पाहिजे. ही जी एक मनोभूमिका आहे त्याच्यामुळे ही गुन्हेगारी आत्ता वाढायला लागलेली आहे. आणि परवाचं जे आपण फुलेवाडीचं उदाहरण म्हणाला किंवा अशा अनेक ठिकाणी होतात. मी सध्या पुण्याला असतो, तर पुण्यामध्ये सुद्धा अशी गँग वॉर, टोळी युद्ध किंवा ह्या घटना घडत असतात. आणि हे अचानकपणे हे एवढं वाढण्याचं कारण फक्त एकच आहे आणि ती म्हणजे वर्चस्वाची लढाई. आपल्या मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये, आपल्या भावनांमध्ये जे एक केंद्र आहे त्या केंद्रावरचा जो एक कंट्रोल आहे तो सुटत जातो आणि गुन्हेगारी घडते.
ओके. पण हा कंट्रोल सुटतो कशामुळे? आणि म्हणजे आता आपला केंद्र आहे, हे सगळं आहे मान्य, परंतु ते माणसाला कळणार कसं आणि त्याला का ते जाणवत नाहीये की बाबा माझंच कोणीतरी ऐकलं पाहिजे किंवा मी म्हणतोय तेच व्हायला पाहिजे? हे नेमकं कशामुळे घडतंय? म्हणजे कोणती गोष्ट आपल्या समोर येते की बाबा मला हे असं वागण्यासाठी प्रवृत्त मी होतोय?
याचं उत्तर मला असं देता येईल की एक समजून घ्या की एक लहान मूल ज्यावेळी जन्माला येतं, त्या जन्माला येतं तेव्हापासून एक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ती प्रक्रिया त्याला आपण प्रोग्रामिंग असं म्हणतो. आपण प्रोग्राम होत असतो. एक लहान मूल जन्माला आलं, त्याला कशाचंही काही माहिती नाही, त्याला एक नाव माहिती नाही, त्याला एखादी भावना वेगळी माहिती नाही, काही नाही. ते फक्त रडतं आणि काही दिवसानंतर हसतं, याच्या पलीकडे काही नाही. पण हे लहान मूल जसं जसं शिकत जातं, त्याला शिकवण्याची जी प्रक्रिया आहे, त्या शिक्षणाची प्रक्रिया म्हणजे ज्याच्यामध्ये आपण फॉर्मल एज्युकेशन आणि इन्फॉर्मल एज्युकेशन, घरी जे शिक्षण मिळतं ते संस्काराच्या रूपाने मिळतं आणि बाहेरचं शिक्षण हे शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये मिळतं. या शिक्षणामध्ये वर्षानुवर्ष काही त्रुटी राहिलेल्या आहेत, ज्याच्याविषयी आज खूप चर्चा होते की आणि या त्रुटींमधली सगळ्यात मोठी त्रुटी अशी आहे की या शिक्षणाच्या बरोबर संस्कारांच्या मध्ये ज्याला आपण इथिक्स म्हणतो किंवा संयम असं म्हणतो किंवा जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची वृत्ती म्हणतो, ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आणि आता थोड्या वेळात आणि कमी वेळात आपल्याला भरपूर काहीतरी मिळवायचं आहे अशी वृत्ती वाढत चाललेली आहे आणि त्यातून हे मूळ आहे या गुन्हेगारीचं.
आता हे मूळ तर झालंच, परंतु आता मी ग्राउंड रिपोर्ट ज्यावेळी घेतला त्यावेळी लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला असं लोकांमधून जाणवलं की काहींनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की शासनही यामध्ये कमी पडतंय का, तर बेरोजगारी वाढत चालली आहे, मुलं पात्र होतात परंतु त्यांना जे हवंय ते योग्य त्या वेळेत मिळत नाही, त्यामुळे ते गुन्हेगारीकडे वळतायत असं मत झालंय. त्यानंतर संस्कारांबद्दलही बोललं गेलंय. त्याचबरोबर काही गोष्टी अशा आहेत की बाबा मला माझं नाव मिळवायचंय, कमी वेळेत मला पैसा मिळवायचा आहे, नाव मिळवायचंय, हे एकंदर सगळ्या गोष्टी लोकांमधून प्रतिक्रिया आलेल्या आहेत. परंतु याकडे कोणत्याही गोष्टीकडे बघत असताना समाज म्हणून, कुटुंब म्हणून, एकंदर ही या सृष्टीतून ह्या सगळ्याच गोष्टी इन्व्हॉल्व्ह होतातच. परंतु ह्यातून आता ही जी गुन्हेगारी वाढते त्यामध्ये आपण सर्रास बघायला गेलं तर वीस वर्ष सोळा वर्षाचं पण सोळा वर्षापासूनची मुलं जास्त करून पाहायला मिळतात आणि त्यांच्या करिअरला कुठेतरी धक्का पोहोचत आहे. यावरती आपण कुटुंबानं म्हणून काय केलं पाहिजे? कुटुंब पहिले का, तर जन्माला आल्यापासून कुटुंबापासून त्याची नाळ सुरू होते त्या व्यक्तीची.
अगदी बरोबर.
कुटुंबानं काय केलं पाहिजे? आई वडील असतील, आजी आजोबा असतील, हे जे घरातून संस्कार जातात त्यांनी नेमकं यावरती काय केलं पाहिजे?
हा खूपच एक एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे मांडलं आणि ग्राउंड रिपोर्टचं जे आपण बोललात आणि एकंदर जी लक्षात येते स्थिती की सोळा ते वीस किंवा अगदी चोवीस पंचवीसच्या आतली हे प्रचंड तरुण ह्या वेगळ्या मार्गाला का चाललेत, बेरोजगारी हा तर एक प्रश्न आहे. आपण थोडीशी याची उकल अतिशय एक सिस्टमॅटिकली करूया. सगळ्यात पहिला प्रत्येक व्यक्तीची किंवा एका लहान मुलाची सुद्धा एक वैयक्तिक गरज असते, वैयक्तिक गरज असते. त्या वैयक्तिक गरजा जशा जशा पूर्ण व्हायला लागतात तसं तसं त्याच्यावर एक म्हणजे कौटुंबिक जबाबदारी येते किंवा कौटुंबिक गरज असते, म्हणजे कुटुंबाची एक गरज असते. म्हणजे स इंडिव्हिज्युअल एकटा आला, त्याच्यानंतर कुटुंब आलं, कुटुंब आल्यानंतर नातेवाईक आले सगळे, नातेवाईकांच्या बरोबर समाज आला आणि समाजानंतर मग पुढं देश वगैरे काही आपण म्हणतो.
जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीचं शिक्षण हे व्यक्तिकेंद्रित होत राहतं तोपर्यंत ही समस्या तशीच राहणार आहे. ज्यावेळी त्याला आपलं कुटुंब म्हणजे काय, आपला समाज म्हणजे काय, आपला देश म्हणजे काय आणि सगळ्यांच्या प्रती आपली असलेली जबाबदारी काय आहे हे ज्यावेळी समजेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं हा समाज बदललेला आपल्याला दिसेल. आणि मग ते त्या जबाबदारीमध्ये कायद्यांचं उल्लंघन न करणं, म्हणजे कायद कायदा कुठलाही केलेला आहे, अगदी साधा आपण पाहतो, कोल्हापूर असेल, पुणे असेल किंवा मुंबईला खूप कमी हे दिसतं, मात्र कोल्हापूर पुण्यामध्ये ही एक कॉमन आहे की अगदी साधं कायद्याचं एक सिग्नल आहे, तो सिग्नल आपल्याला लाल असताना न जाणं ही किती सोपी गोष्ट आहे, पण ती आपल्याला सांभाळता येत नाही. आणि या छोट्या छोट्या गोष्टीतूनच तो समाज, त्या समाजाचं वर्तन, वर्तणूक ही दिसत असते. म्हणजे मी आपल्याला याबद्दल एकच सांगेन की आपली जी वर्तणूक आहे, प्रत्येक व्यक्तीची जी वर्तणूक आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बिहेवियर असं म्हणतो, ही वर्तणूक ही कुठल्याही परिस्थितीत नेहमी नीड बेस्ड असते, म्हणजे गरजेमुळे तयार होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीची गरज काय आहे त्याच्यानुसार ती व्यक्ती तशी वागते आणि त्याच्या वागण्यातला बदल हा त्या गरजेनुसार बदलत असतो. त्यामुळं जबाबदारी जशी कुटुंबाची आहे, आई वडील आजी आजोबा ते जे शिकवतायत, हे शिकवत असताना त्या मुलाच्या समोर ते कशा पद्धतीनं वागतायत याचाही परिणाम होतो. म्हणजे घरामध्ये, त्या घरामध्ये जर का कायम जर काही वाद विवाद किंवा मुलाच्या समोर काही भांडण वगैरे होत असेल तर त्याचा परिणाम त्याच्या मानसिकतेवर होणार की नाही? शंभर टक्के होणार.
नक्कीच.
आणि बाहेर गेल्यानंतर त्याला लक्षात येतं आणि बऱ्याच जणांना हे लक्षात येतं. आजकाल जर आपण बघितलं तर ग्रुप रायट्स म्हणजे एखाद्या टोळक्याने एकत्रित येऊन हल्ला करणं किंवा जमावानं हल्ला करणं हे सगळीकडे वाढायला लागलेलं आहे. याचं कारण काय आहे तर ही ग्रुपची मानसिकता अशी आहे की इंडिव्हिज्युअल लेवलवर आपल्या स्वतःच्या पातळीवर आपलं जे धाडस आहे, आपण जे करू शकतो ते आपण नाही करू शकत, मात्र सगळे एकत्र आलं की ती ताकद मिळते आणि आपल्यामधला जो राग आहे, दाबलेला जो राग आहे, तो त्या भावना आहेत त्या आपण बाहेर व्यक्त करतो. मग मोडतोड करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे सुद्धा गुन्हेगारीचं आहे, गुन्हेगारीचाच प्रकार आहे. आणि आपण त्यांना सगळे एकत्र एका वेळेला आहेत म्हणून माफ करायला शिकलो, माफी देतो. म्हणजे काही चुकीच्या प्रथा ह्या कायद्याचं कठोर अंमलबजावणी न झाल्यामुळे सुद्धा झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्या वाढत आहेत. कारण त्याचा वचक पाहिजे, त्याचं एक प्रेशर पाहिजे, त्याचं एक टेन्शन असलं पाहिजे की नाही.
बरं.
म्हणजे भारतामध्ये आपण कसं वागतो आणि जरा आपल्या देश ओलांडून पलीकडे गेलं, सिंगापूरला गेलं, दुबईला गेलं, परदेशात गेल्यानंतर आपल्या शिस्तीमध्ये एवढा फरक कसा काय पडतो, त्याचं कारण आहे तिथली शिस्त, तिथली डिसिप्लिन, कारण कायद्याची ती मान्यता आहे. त्यामुळे कायद्याची ही जी चौकट आहे ना, ती चौकट जेवढी बळकटीनं काम करेल, म्हणजे त्याच्यामध्ये आपले डिपार्टमेंट ऑफ पोलीस पण असेल किंवा न्यायव्यवस्था असेल, ही जेवढ्या बळकटीनं काम करेल आणि तंतोतंत ते पाळण्याचं सुरुवात करेल, त्यावेळी हा समाज नक्कीच बदललेला दिसेल.
सर, आता आपण गेली एकोणचाळीस वर्ष वैद्यकीय सेवेत अविरत आहात, अजूनही आपण तू आपलं कार्य हे चालूच आहे. हे कार्य करत असताना जे की बिहेवियर स्पेशालिस्ट आहात आता तुम्ही, त्यामध्ये अशा काही गोष्टी आल्या का तुमच्या अनुभवासाठी की बाबा अशी एखादी व्यक्ती आली आणि तो एक गुन्हेगार म्हणून गणला जात होता, पण आज तो एक चांगला व्यक्ती म्हणून घड घडला गेलेला आहे, असं एखादं उदाहरण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हो, नक्कीच मला सांगायला आवडेल. हे काम करत असताना म्हणजे त्यावेळेला मी कोल्हापूरलाच होतो आणि त्याच्यानंतर एक वर्तणूकपचार तज्ज्ञ आणि फिजिशियन म्हणून मी पुण्याला गेलो. पण त्याच्या आधी कोल्हापूरमधली अशा अनेक केसेस मला अजूनही आठवत आहेत की ज्याच्यामध्ये एक मुलगा स्वतःच्याच आईला चाकूचा धाक दाखवून दररोज तिच्याकडून पैसे उकळायचा आणि ती बिचारी शिक्षिका होती. आणि त्याचं एकच असायचं की आत्ताच्या आत्ता पैसे दे, नाही तर मी आत्ताच्या इथे आत्ता तुला इजा करणार, इजा पोहोचवणार. अशा अनेक केसेस मी पाहिल्या की ज्याच्यामध्ये ज्याला आपण इमोशनल ब्लॅकमेलिंग म्हणतो किंवा भीती दाखवणं म्हणतो, सरळ सरळ भीती दाखवणं म्हणतो, याचा वापर करत होता. एक वर्तणूकपचार तज्ज्ञ म्हणून, एक सायकॉलॉजिस्ट म्हणून या पद्धतीशी डील करताना खूप आपल्याला नाजूकतेनं पुढं जावं लागतं. आणि हे जात असताना त्या मुलाला याची जाणीव करून देणं की केवळ तिनं तुला जन्म दिलेला नाही, तुझ्या जन्माच्या पहिल्या दिवसापासून तुला काही होऊ नये म्हणून कशा पद्धतीनं तुला सांभाळलेलं आहे, भले ती त्यांच्या कौटुंबिक समस्येमुळं नंतर तुझ्याकडे दुर्लक्ष कदाचित काही झालं असेल किंवा काही तुला हव्या त्या गोष्टी त्या त्यावेळेला मिळाल्या नसतील, पण तरीसुद्धा ती आई म्हणून किंवा ते वडील म्हणून त्यांनी तुझ्यासाठीच किती कष्ट केलेले आहेत याची जशी जशी त्याला जाणीव व्हायला लागली, त्या मुलामध्ये खूप आमूलाग्र बदल झाला. आणि मात्र भले तो पैसे मागण्याचं थांबला नसेल, पण पैसे मागण्याची पद्धत बघडली बदलली आणि तो ते घ्यायला लागला, म्हणजे त्यानुसार तो पुढं वागायला लागला. हा हे एक उदाहरण मला अगदी जाणवतं. अशाच पद्धतीनं अनेक म्हणजे या क्षेत्रामध्ये काम करत असताना गुन्हेगारी वृत्ती का तयार होते, गुन्हेगारी प्रवृत्ती प्रवृत्ती का तयार होते आणि या गुन्हेगारांच्या पाठीमागं परत काय दुसरी भूमिका आहे का, याचा अभ्यास करताना एक गोष्ट मला जाणवली आणि ती म्हणजे आजच्या या वाढत्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, ज्याला आपण वेगवेगळे अगदी रील्सपासून इंस्टाग्रामपासून वेगळ्या गोष्टी म्हणतो, ह्या प्रत्येक ठिकाणी आपलं स्वतःचं अस्तित्व, आपली आयडेंटिटी ही तयार असावी आणि ती सगळ्यांनी ओळखावी आणि मला ओळखावं तर वेगळी ओळख करण्याचा सगळ्यात सोपा उपाय हा आपल्या एका आभासी दुनियेनं तयार केलेला आहे चित्रपटसृष्टीनं. सॉरी टू से की त्यामध्ये कुठली असेल, बॉलिवूड असेल, टॉलिवूड असेल की कुठली असेल, की मारामारी, हाणामारी आणि हिंसक दृश्य दाखवल्यानंतर तो फेस पॉप्युलर व्हायला लागला. आणि हेच आपलं शेवटी आपला मेंदू म्हणजे दुसरं काय आहे, प्रोग्रॅमिंग आहे. आपल्याला हे प्रोग्राम होतो, आपण काय पाहतो आणि काय फॉलो करतो. आपलं आयुष्य म्हणजे काय आहे, आपल्याला लागलेल्या सवयी, आपण करत असलेले विचार आणि व्यक्त करत असलेल्या भावना.
मग यामध्ये जर अशा पद्धतीचा प्रभाव ज्याला म्हणतो, आपल्यावर होणारा इम्पॅक्ट जो म्हणतो, तो इम्पॅक्ट होत असताना आपला संयम हळूहळू कमी येत गेला. आता सायंटिफिक भाषेत बोलायचं झालं तर आपला जो प्री फ्रंटल कॉर्टेक्स नावाचा एक एरिया आहे, तो आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये मनाचा सीईओ आहे, तो सीईओ डिसिजन तो घेतो. तर ती निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये ज्यावेळी संयम निघून जातो त्या आणि त्या ठिकाणी ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये इगो असं म्हणतो, तो इगो ज्या वेळेला एकदम उच्च पातळीवर जातो, त्यासाठी आपल्याला आठवत असेल किंवा तुम्ही ग्राउंड रिपोर्टमध्ये हे सुद्धा पाहिलं असेल की माझ्याकडं का पाहतोस, आता पाहण्यामध्ये वाईट काय आहे, पण माझ्याकडं का पाहतोस म्हणजे डोळ्यात डोळे पाहणं म्हणजे काहीतरी अन्याय केल्यासारख्या अशा गोष्टी घडलेल्या आणि त्यातून मारामारी झालेल्या आहेत, त्यातून खून पडलेले आहेत.
बरोबर.
ही हे दुर्दैव आहे. म्हणजे हा आपल्याला तो कंट्रोल जो आहे, मनावरचा जो ताबा आहे, तो आपल्याला कुठं ना कुठंतरी शिकायलाच पाहिजे.
आता कशा पद्धतीनं एक सांगा की आपण बोलतोय मगाचपासून गुन्हेगारी अशी होते, यामुळं झालंय, त्यामुळं होतंय, असं हे एकंदर सगळं बोलतोय. पण मला एक सांगा की ह्या गुन्हेगारीचे नेमके टप्पे काय आहेत? म्हणजे एखादा गुन्हा घडतोय किंवा तो एखादा गुन्हेगार त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतोय, नेमकी त्याची मानसिकता, म्हणजे आपण आता इतका अभ्यास केलेला आहे, त्याची मानसिकता कुठून सुरू होते आणि तो एवढ्या म्हणजे विचित्र टप्प्यापर्यंत पोहोचतोय की एखाद्याचा आज खून, म्हणजे खून करणं म्हणजे एक साधी गोष्ट झाली आहे लोकांसाठी.
अगदी अगदी अगदी
अगदी हे कशामुळे होत आहे आणि हे अगदी रोखायला तर हवंच, मग त्यासाठी काय करता येईल आणि हे होतंय कशामुळे ते पहिलं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सांगतो. प्रेक्षकांना मी एक गोष्ट आठवण करून देईन, कदाचित जे इथं सिनियर सिटीजन्स आहेत विशेषतः किंवा जे मोठे आहेत, पन्नास वर्षाच्या पुढचे लोक आहेत, त्यांना जाणवत असेल एक चित्रपट होता रोटी, आणि त्या रोटी चित्रपटामध्ये एक सुरुवातीचा एक सीन असा होता की तो लहान असलेला मुलगा, एक लहान मुलगा जो पुढं होऊन राजेश खन्ना होतो, तर तो लहान असलेला मुलगा एक त्याला खूप भूक लागलेली असते, तो भूक मिटवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, मागून बघतो, कोणी देत नाही, आणि त्यावेळी तो एका ठेल्यावरची तयार असलेली रोटी घेऊन तो पळतो. आता ती रोटी त्यानं का घेतली, तर ती त्याची शरीराची गरज होती, शरीर जिवंत राहण्यासाठी, सर्व्हायवलसाठी म्हणून त्यानं ती रोटी घेतली. पण समाजाच्या दृष्टीने, इतरांच्या दृष्टीनं तो एक गुन्हा आहे. आणि चोर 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 म्हणून त्याच्या पाठीमागं लोक जातात आणि तो धावत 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 त्या ठिकाणी तो सीन असा घेतला की तो रेल्वे ट्रॅकवर एक मोठा चोर झालेला असतो आणि तोपर्यंत तो खूप मोठ्या चोऱ्या करायला शिकलेला असतो. आता पुन्हा आपण आपल्या मूळ मुद्द्यावर येऊया की म्हणजे प्रेक्षकांना मला हे सांगायला आवडेल की आपल्या घरामध्ये, म्हणजे आपल्या स्वतःपासून तर आपण सुरुवात करू, पण आपल्यापासून आपल्या घरामध्ये आपलं लहान मूल काय करतं, त्याच्या गरजा काय आहेत आणि त्या गरजा भागवण्यासाठी ते कसं वागतं याच्याकडे आता लक्ष ठेवण्याची खूप एक गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की अनियंत्रित अनियंत्रित स्वप्न ही जी आपल्यासमोर एक आमिषासारखी येतात, त्या अनियंत्रित स्वप्न किंवा अननेसेसरी मोटिवेशन याच्यापेक्षा कष्टाचं महत्त्व, जिद्द म्हणजे काय, चिकाटी म्हणजे काय, संयम म्हणजे काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायद्याचं पालन करण्यासाठी आवश्यक असलेली जी एक भाषा आहे किंवा जे वर्तणूक आहे ती आपल्या पाल्यांना शिकवणं हे जबरदस्त म्हणजे आज पहिलं प्र प्राथमिकतेनं यायला पाहिजे. कारण ही जी आभासी दुनिया आहे, जे वर्ल्ड ज्याला आपण व्हर्च्युअल वर्ल्ड म्हणतो किंवा सोशल मीडियापासून सगळ्याचा जो प्रभाव आपल्यावर होतोय तो प्रभाव इतका धोकादायक पातळीवर पोचलेला आहे की एका गेममुळं, म्हणजे मला नावसुद्धा सांगायला काही हरकत नाही इथं, की पबजीसारख्या गेममुळं अनेक मृत्यू झालेले आपण ऐकतो, वाचतो आणि यातल्या अनेकांना बाहेर काढताना मी स्वतः त्यांच्या ट्रीटमेंट्स केलेल्या आहेत आणि मी पाहिलेलं आहे. तर अशा ह्या गेम्स आहेत किंवा आमिष दाखवणारे काही ॲप्स आहेत, या सगळ्यांमध्ये आपण लक्ष ठेवणं आता हे खूप गरजेचं आहे. आपण स्वतः यामध्ये कुठं इन्व्हॉल्व्ह होतोय का हे पाहणंही गरजेचं आहे. आणि याच्यासाठी भरपूर खेळ म्हणजे व्यायाम असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ असतील, म्युझिक, चांगलं म्युझिक आणि डेफिनेटली ध्यान, योगा ही जी काही आपली एक संस्कृती आहे याचा वापर घरामध्ये होणं हे खूप गरजेचं आहे. आणि याचा जेवढा प्रसार होईल, याच्या पद्धतीनं आपण जेव्हा जाऊ तेव्हा आपल्या मनामध्ये नेमकं चाललंय काय, ह्या मनाच्या आतला आपला प्रवास आपण शोधणं खूप गरजेचं आहे. अन्यथा एक खूप महत्त्वाची आणि धोक्याची गोष्ट अशी होईल की आपण फक्त स्वयंकेंद्रित आणि स्वतःपुरतं मी आणि माझं आयुष्य असं प्रत्येकजण होऊ आणि ते खूप धोकादायक आहे. माझ्याबरोबर मला इतरांचंही पाहायला लागेल, इतरांना काय हवं नको ते सगळं पाहायला लागेल, त्यांच्या गरजा भागवाव्या लागतील. पण त्या भागवत असतानाच ज्याला आपण व्यवहार म्हणतो किंवा इतर गोष्टी त्यासुद्धा सांभाळणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणून मी प्रेक्षकांना एकच सांगेन की गुन्हा हा एका रात्रीत घडत नाही किंवा गुन्हेगार एका दिवसात तयार होत नाही. गुन्हेगारी ही एक मानसिकता आहे आणि गुन्हेगारी मानसिकता तयार होण्याचं मुख्य कारण आहे वर्चस्वाची लढाई आणि त्याचबरोबरीनं त्याच्यावर होत असलेले संस्कार आणि त्याच्यावर लक्ष ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपली मुलं काय करतात, आपली मुलं नेमके कोणाच्या संगतीत आहेत, संगतीचा परिणाम हा सगळ्यात मोठा असतो, त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर होत असतो आणि त्याच्यावरही लक्ष ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
समाजामध्ये आपण पाहतोय की काही गोष्टींमध्ये आता सध्या आई वडिलांचा सुद्धा विचार करायला गेलं तर माझा मुलगा वरचढ असायला पाहिजे किंवा अमकीचा इथंपर्यंत गेला, माझा असा गेला पाहिजे.
बरोबर.
आपण बोललात की मुलांकडे लक्ष द्यायला हवं, त्यांना म्हणजे तो कोणत्या संगतीत आहे किंवा काय, पण आई वडीलही म्हणून म्हणजे आपण तुम्ही मुला प्रेक्षकांना सांगितलंच की बाबा तुम्ही अशा पद्धतीनं राहायला पाहिजे किंवा लक्ष दिलं पाहिजे आपल्या मुलांकडे. पण एक प्रेशर सध्या Class एक तयार होत चालला आहे आपल्या इकडे की माझा मुलगा कसा टॉपला जाईल, त्याचा एक नंबरमध्ये, दोन नंबरमध्ये जरी आला तर नाही तुझा का आला नाही एक नंबर, हे एक मुलांवरती सुद्धा सध्या प्रेशर आहे आई वडिलांचं. त्या निमित्तानं तुम्ही आता ह्या गुन्हेगारी क्षेत्राबद्दल आपण बोलतोयच, पण ह्यातूनही काही गुन्हे घडायला लागलेत. अबजूक म्हणता येईल, अनेक मुलं आज दहावी बारावीच्या मुली असतील, मध्ये घटना अनेक घडल्या की त्यांनी आत्महत्या केली, एक एक दोन नंबरांसाठी त्यांनी आत्महत्या केली. आई वडीलच गुन्हेगार म्हणजे बनत चाललेत असं म्हणायला हरकत नाही या कारणांमुळे. आई वडिलांना काय सांगाल की समाजामध्ये एक आपलं अस्तित्व निर्माण करत असताना मुलांवरती प्रेशर देणं कितपत योग्य आहे? एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून आपण त्यांना काय सांगाल की त्या मुलांवरती नेमका कसा परिणाम होतो आणि याचे साईड इफेक्ट्स असतील ते कसे समाजावरती पडतात?
खूप ऐश्वर्या, खूप खूप महत्त्वाच्या विषयाला तुम्ही हात घातला या गुन्हेगारीच्या चर्चेच्या निमित्तानं. आणि सगळ्या प्रेक्षकांना आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या पालकांना, आईवडिलांना मी अगदी एक सांगू इच्छितो की तुलना थांबवा. तुलना हा यातला सगळ्यात मोठा ही धोक्याची घंटा आहे. स्पर्धेचं युग आहे, स्पर्धा आहे. नीट असू दे, सी ई टी असू दे, जे ई असू दे, या सगळ्या स्पर्धा परीक्षा, U P S C, M P S C, काही मार्कांसाठी, काही याच्यासाठी सगळं आयुष्य बदलतं. हे सगळं खरं आहे, सगळं खरं आहे. पण यश म्हणजे काय, अपयश म्हणजे काय आणि पराभव पचवण्याची ताकद आपल्या मुलामध्ये आपण तयार केलेली आहे की नाही हे पाहणं हे सगळ्यात खूप गरजेचं आहे. आणि आत्ताची सगळ्यात मोठी समस्या गुन्हेगारी वाढण्याचं कारण किंवा आत्महत्या होण्याचं कारण म्हणजे तो पराभव न पचल्यामुळं आता मी इतरांना काय तोंड दाखवू किंवा इतरांच्या टीकेचा मी सामना कसा करू, त्याच्यापेक्षा मीच स्वतःला तर संपवून घेते किंवा घेतो असं आहे. म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टीमध्ये रिमोट दिला नाही म्हणून आत्महत्या, ह्या बातम्यासुद्धा आपण दर एक चार महिन्यांनी सहा महिन्यांनी वाचत असतो.
हो हो नक्कीच आहे.
मग हे का होतंय, तर कारण नाही हा शब्दच ऐकण्याची सवय आपण त्यांना आता कमी केलेली आहे. आणि नाही म्हणता आलं पाहिजे, योग्य पद्धतीनं नाही म्हणून सांगता आलं पाहिजे, नाकारता आलं पाहिजे. लाड करता करता, लाड कितीही करा, लाड करण्यासाठी तुम्ही पैसे कमवलेत, भरपूर करून ठेवलेलं असेल, काही असू दे, परंतु त्याला पराभव त्याचा स्वीकारण्याची ताकद त्याच्यामध्ये तयार करणं हे खूप गरजेचं असतं. म्हणजे मार्क कमी पडले म्हणून एक मला वाटतं दोन एक महिन्यापूर्वी की महिन्यापूर्वी एक बातमी वाचली मी की त्या मुलीला तिचा जीव जाईपर्यंत वडिलांनी मारलं, ही एक बातमी होती ना.
हो. हो हो
हे का घडतंय, तर याचं कारण आहे की तुलना. हां, आणि ते ह्या तुलनासुद्धा आपण जसं भला इसकी साडी मेरे साडी से सफेद कैसी, तर आपण समाधानानं जगणं म्हणजे काय, आनंदानं जगणं म्हणजे काय, त्या क्षणामध्ये आनंद निर्माण करणं म्हणजे काय, आणि मुलांना एक आरोग्यदायी, आरोग्यसंपन्न आणि त्याचबरोबर एक आनंदी आयुष्य जगण्याचा मंत्र देणं ही आता पालकांची जबाबदारी आहे, शिक्षकांची जबाबदारी आहे, न्यायव्यवस्थेची जबाबदारी आहे. आणि सर्व म्हणजे खरं म्हटलं तर मला अभिमान वाटतो की आपण महाराष्ट्रामध्ये ज्या यंत्रणेमध्ये राहतो, अगदी पोलीस यंत्रणा वगैरे, खूप चांगले उपक्रम राबवले जात असतात, त्याचा फायदा घेत नाहीत लोक. आणि एक वृत्ती असते की बाबा हा गुन्हा होऊ नये म्हणून शक्यतो त्यांना माफ करण्याची. मग ते चुकतात का? तर नाही, ते माफ करतात की अजून तरी सुधारण्याची संधी देतात, मग ती संधी पण देत असतात. पण मग शेवटी कुणावर येतं हे सगळं? हे यंत्रणेवर येतं, राईट? हे सुद्धा होता कामा नये. माझी अगदी सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की आपल्या घरामध्ये आपण पहिल्यांदा ही तुलना थांबवणं, ह्या स्पर्धेमध्ये, या रॅटरेसमध्ये आपला मुलगा यशस्वी झाला पाहिजे, पण त्याला हे समजावून सांगणं की success is not the destiny, success is the road. आणि त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. आपलं डेस्टिनी, एम, ऑब्जेक्टिव्ह किती लांब असू शकतं. आणि आपण आज पाहतोय की दहावी बारावी केवळ शिकलेली हे सुद्धा काही जण खूप मोठे इंडस्ट्रियलिस्ट झालेत, खूप यश मिळाले.
नक्कीच.
यश अपयश हा पूर्णपणे त्या त्या परिस्थितीचा आहे. फक्त तुम्हाला आतून समाधान कशामध्ये मिळणार आहे आणि आनंद कशामध्ये मिळणार आहे हे शिकवणं हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच. अ, या गुन्हेगारीचं आता मूळ तर आपल्याला समजलंच. नेमकं यातून कशा उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा प्रत्येकाने कसं राहिलं पाहिजे हेही समजलं. पण सध्या सर जी गुन्हेगारी वाढलेली आहे तिला एकंदर कंट्रोलमध्ये आणणं किंवा आपली जी मुख्य दिशा आहे, अ, जे आपण आता कोल्हापूरमध्ये आपलं सर्किट बेंच झालं, कोल्हापूरचा गौरव अगदीच वाढत चाललेला आहे आणि त्यातच हा प्रकार म्हणजे नक्कीच निंदनीय आहे आणि हा निंदनीय प्रकार बाजूला र-, र-, कसा ठेवता येईल आणि आपल्याला पुन्हा एकदा आपल्या या सुंदर अशा मार्गावरती कशा पद्धतीने वाटचाल करता येईल यासाठी आपण आपल्या, अ, प्रेक्षकांना काय सांगाल की परत आपण आहे या सुंदर मार्गावरती वाटचाल करूया, त्यासाठी काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की सत्याचा जो मार्ग असतो तो खूप सोपा नसतो, अवघड असतो, कठीण असतो, वळणं असतात, घाट असतो, मध्ये खड्डे असतात, ऑब ऑब्स्टॅकल्स असतात, स्पीड ब्रेकर असतात. पण तो मार्ग आपण पार करण्याची आपली क्षमता जर आपल्याला जाणवत असेल तर तो मार्गावर आपण चाललं पाहिजे. आणि सोप्या मार्गानं यश मिळवणं किंवा छुप्या मार्गानं यश मिळवणं किंवा खोटे पुरावे सादर करून न्यायालयामध्ये यश मिळवणं समोरच्या जजला सुद्धा कळत असतं, न्यायाधीशांना पण समजत असतं की याच्यामध्ये काय आहे. पण समोर असलेला पुरावा आणि त्याच्यानुसार काही निर्णय घ्यावे लागतात, हात बांधलेले असतात. हे सुद्धा मी अनेक जजेसशी सुद्धा बोललो याविषयी की त्यावेळी त्यांना काय वाटतं हे मी सुद्धा विचारलं त्यांना, राईट. तर मला असं वाटतं की आपण भ्रमाच्या दुनियेत आणि खोट्या ह्या भ्रमाच्या ज्या एक संकल्पना सगळीकडे या पसरत चाललेल्या आहेत त्यातून आपण पहिला बाहेर यायला पाहिजे. सत्य म्हणजे नेमकं खरंच काय आहे, आपल्या गरजा काय आहेत, त्या गरजा आपण मर्यादेत ठेवून आनंदानं आयुष्य कसं जगू शकतो हे स्वतः स्वतःपासून सुरुवात करून इतरांना सुद्धा ते शिकवणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर.
अ, आपल्याला आज सरांनी समाजामध्ये वावरत असताना नेमकी नेमकी आता ही गुन्हेगारी वाढली आहे, ती का वाढली आहे, तिच्या मागची कारणं असतील किंवा त्यातून बाहेर पडण्यासाठी नेमका मार्ग कोणता आहे, सत्याचा मार्ग पकडला तर तो नक्कीच आयुष्याला लाभदायक आहे असं सरांनी सांगितलं. धन्यवाद सर, आपण नक्कीच मोलाचा संदेश आमच्या प्रेक्षकांना दिला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you, thank you.